नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बैलपोळ्याला बैलांची पूजा का करतात याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. या बैलपोळ्याला बेंदूर असे म्हणतात. आज मी आपल्याला बैलपोळ्याविषयी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. हा बैलपोळा श्रावण महिन्यातल्या पिठोरी अमावस्येला साजरा केला जातो. या बैलपोळ्याच्या दिवशी आपण बैलाची पूजा करतो. पण बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की बैलांची पूजा आपण का करतो, कशामुळे करतो आणि कधीपासून ही बैलपोळ्याची पूजा सुरू झाली. महादेवांनी ही सृष्टी निर्माण केली तेव्हा महादेवांना एक प्रश्न पडला, या पृथ्वीवरील प्राण्यांचं उदरभरण कसं करायचं? त्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण सर्व मानवांना म्हणजे या पृथ्वीवरील प्रत्येक जीवजंतूला एक संदेश द्यायचा की आपण 2 वेळेस अंघोळ आणि 1 वेळेस जेवण करायचं, जेणेकरून एक वेळेस जेवण केल्यामुळे या पृथ्वीवरील प्राण्याला, मग तो मानव असेल किंवा इतर प्राणी असेल, त्याला अन्नधान्याची कमतरता पडणार नाही किंवा अन्नधान्य मिळवण्यासाठी त्याला जास्त कष्ट करावे लागणार नाही. यासाठी त्यांनी त्यांचा शिष्य म्हणजेच त्यांचा सेवक नंदी यांना बोलावलं आणि त्याला आज्ञा केली की तू पृथ्वीवर जा आणि मानवाला संदेश दे, 2 वेळेस अंघोळ आणि 1 वेळेस जेवण करा म्हणून. नंदींनी बरं म्हटलं आणि त्यानंतर तो म्हणत निघाला की 2 वेळेस अंघोळ आणि 1 वेळेस जेवण, 2 वेळेस अंघोळ आणि 1 वेळेस जेवण, असं करता करता तो बराच वेळेस म्हणत राहिला. त्यानंतर त्याच्या तोंडून नवीन उद्गार निघाले, ते म्हणजे 2 वेळेस जेवण 1 वेळेस अंघोळ, 2 वेळेस जेवण 1 वेळेस अंघोळ. हे सर्व तो पृथ्वीवरील जनतेला मानवाला सांगून आला. त्यानंतर शंकर भगवानांनी म्हणजेच महादेवांनी त्याला विचारले की तू पृथ्वीवरील मानवाला काय संदेश दिलास? त्याने सांगितले की 2 वेळेस जेवण 1 वेळेस अंघोळ. त्यावेळी शंकर भगवानांनी त्याला त्याची चूक सांगितली की त्याला आपण वेगळ्या प्रकारचा संदेश देण्यास सांगितलं आणि त्यांना चुकीचा संदेश दिला. त्यानंतर शंकर भगवानांनी त्याला सांगितले की आता मानवाला अन्न मिळवण्यासाठी जास्त कष्ट करावे लागणार आणि त्याच्याकडून एवढे जास्त कष्ट होणार नाही, मग त्यांच्या मदतीला तुला जावं लागेल. त्यासाठी तू त्यांच्या मदतीला पृथ्वीवर जा, त्यांना शेती करू लाग. त्यावेळेस नंदीला प्रश्न पडला, मानव माझ्याकडून वर्षभर काम करून घेईल, मला एक तर दिवस मिळायला हवा की नको? म्हणून त्यानं शंकर भगवानांना म्हणजेच महादेवांना प्रार्थना केली. तसेच महादेवांनी त्याला असे वरदान दिले की तुला श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे पिठोरी अमावस्याला बैलपोळा म्हणून साजरा केला जाईल. त्या दिवशी तुला पुरणपोळीचा नैवेद्य देऊन तुझी पूजा केली जाईल आणि तुला शेतकऱ्यांचा बळीराजा म्हणून म्हणतील. अशा पद्धतीने आपण तेव्हापासून बैलपोळा साजरा करतो आणि या bailachi pooja करतो. बैल आणि बैल आहे म्हणून आपण शेती करू शकतो आणि शेतीमध्ये आपल्याला उत्पन्न मिळते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बैलपोळ्याला bailachi pooja का करतात याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. Thank you.